नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर कालच्या स्टोरीला किंवा कालच्या घटनेला तुम्ही आपल्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला, त्यामुळं सर्व आपल्या सबस्क्रायबरचं आणि जे अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब झालं नाहीत त्यांचं धन्यवाद. तर व्हिडिओ बघत बघत एक एक सबस्क्राईब करत चला, कारण की आपला चॅनल मॉनिटाईज होण्याच्या जवळच आलेला आहे. आणि तुम्ही छान असा प्रतिसाद दिला तर मला व्हिडिओ काढायला जोश येतो किंवा उत्साह येतो. नवीन जे आता सध्या ह्या 4-5 वर्षात सुरू झालेलं आहे गेट टुगेदर, त्याच्याबद्दल मी बोलत आहे बघा. आणि आपली कहाणी किंवा घटना आजची ह्याच विषयावर अवलंबून आहे. गेट टुगेदर म्हणजेच वर्ष सोप्या भाषेत समजवायचं तर काही वर्षांपूर्वी 10वी 12वी झाल्यानंतर जे मित्रमैत्रिणी आपापल्या मार्गाने निघून गेलेले असतात, त्यांचा हा ग्रुप, काही ग्रुपची पोरं सगळ्यांना ॲड करून सगळ्यांना बोलवणं करतात आणि एक दिवस असा शाळेत स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम ठरवतात. ज्या नांदा गेलेल्या मुली किंवा ज्या नोकरीला लागलेल्या मुली मुलं आणि सर शाळेतील ह्यांचा तो दिवस छोटासा खाण्याचा कार्यक्रम, गप्पा गोष्टी छान आहे, छान असतंय. कारण की लहानपणी बालपण किंवा शाळेतील काही आठवणी खूप माणसाच्या हृदयापर्यंत पोचलेल्या असतात. आणि आता या धकाधकीच्या जीवनात महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, आज जिम्मेदार झालेली आहे ती, आज कोणत्या तरी पदावर गेली ती, काही गृहिणी आहे त्या, तर ह्या सगळ्यांचं जीवन एकदम धावपळीचं झालं आहे. आणि ह्या गेट टुगेदरमधला अर्थ असा आहे की त्या धावपळीच्या जीवनातून एखादा दिवस असा क्षण असतो की आपण लहानपणीच्या मित्रमैत्रीण जे आपलं बेंच पार्टनर होतं त्यांच्यासोबत आनंदाचा क्षण घालवायचा आणि खूप साऱ्या आठवणी गोळा होत्या. सगळं चांगलं असताना भेटायचं, गाठी भेटी घ्यायच्या, गप्पा गोष्टी झाल्या गेट टुगेदर दिवशी आणि विषय सोडून द्यायचा ना आपापल्या संसाराला रमायचं असतं. पण त्यातल्या काही अशा मुली किंवा मुलं येते की जे लहानपणी एकमेकावर शाळेत असताना कॉलेजमध्ये असताना प्रेम करायची. प्रेम करणं चुकीचं नाही, पण आता ह्यांचं आयुष्य पुढं सेट झालेलं आहे. एक मुलगा असतो, त्याला पत्नी असते, दोन मुलं असते ती. एक जी 9वी 10वी करून 12वी करून पुढं आली स्त्री, तिला दुसरा पार्टनर असतो, नवरा असतोय, त्यापासून तिला लेकरं झालेली असते ती. मग जर आपल्या जीवनाचा खरा जोडीदार मिळालेला असताना सुद्धा भूतकाळात गुंतायची काही सुद्धा गरज नाही आहे. आणि एका स्त्रीने भूतकाळात गुंतल्यामुळे सध्याच्या वर्तमान काळाचा कसा आयुष्याची वाट लावली या घटनेतून आपण जाणून घेऊया.
अविनाश. अविनाश हा बांधकाम इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर, बांधकाम म्हणजे हा मोठे मोठे क्रंट घ्यायचा शहरात आणि बिल्डिंग बांधून द्यायचं आणि त्यातून त्याला खूप प्रॉफिट राहायचं. मस्त असा सोन्याचा संसार होता. त्याच्या बायकोचं नाव घेत नाही मी, पण त्याच्या बायकोचं आपण खोटं नाव ठेवूया, सोनम. तर ही सोनम गेट टुगेदरला गेली. तिथं गप्पा गोष्टी, मित्रमैत्रिणी भेटल्या, झालं. महागारी पुन्हा तिला एक मुलगी होती, महागारी आपल्या आयुष्यात आली. पण तिथं भेटलेला तिच्या नववी दहावीतला एक मित्र होता, जो तो 11वी 12वीला गेल्यावर प्रियकर बनला होता तिचा. त्या पोराशी तिनं फोन नंबर एकमेकांचं घेतलं आणि त्यांचं बोलणं सुरू झालं. बोलणं सुरू झालं असताना तासन तास बोलत बसायची ती सोनम त्या शाळेतल्या गेट टुगेदरला भेटलेल्या मित्राशी. हे तिच्या सासूच्या लवकर घरी सासू असायची. हा अविनाश जास्त करून बाहेर असायचा काम करण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी, आणि त्या आजच्या जगाची गरज आहे पैसा. पण हिला वेळ देत नव्हता सोनमला. मुलगी होती, सासू होती, पण तिला वाटायचं त्या अविनाशचं माझ्या प्रेम नाही आहे आणि माझ्या आईवडिलांनी अरेंज मॅरेज तिचं करून दिलं होतं त्या अविनाशसोबत. मग त्या पोरासोबत ती बोलत बसायची. त्याला बी, तो बी सेटल झालेला होता, तो बी एका नोकरीला होता, त्याला बी दोन मुलं होती, बायको होती. पण ह्यांचं पहिलं प्रेम जागं झालं आणि पहिल्या प्रेमाचं जागाचं ते दोघं तासन तास बोलत बसायला लागले. सासूच्या हे लवकर लक्षात आलं कोणतरी मुलगा आहे, ती बोलती या, तर आपल्याच मुलाचा संसार बेकारी होऊ नये म्हणून त्या सासून तिला खूप वेळा समजावायचा, दोनदा तीनदा प्रयत्न केला की तू फोन नंबर डिलीट कर, त्या संग बोलू नको, आपलं चाललं, तुझं चांगलं चाललंय. मग ही वय वय म्हणायची, काय ऐकत नव्हती. हिला वाटायचं हा माझा आताचा नवरा माझ्यावर प्रेम करत नाही आणि तो पूर्वीचा माझा प्रियकर तो खूप आपल्याला वेळ देतोय, गोड गोड बोलतोय. पण त्या प्रियकराला हिच्यासोबत फक्त आणि फक्त वासना तिची निर्माण झाली होती. तिला शारीरिक भोगायची होती, मग तो तिला जाळ्यात अडकवत होता. मग काही दिवसांनी तो अविनाश मृत्युमुखी पावला. अविनाश वारल्यानंतर कुणालाच काही कळलं नाही. त्यांचा अंत्यविधी झाला आणि पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. तर पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये विष जहर म्हणजे त्या शरीरात आढळल्यामुळे तो मृत्युमुखी पडला. पोलिसांनी उचलली हिला.
चौकशी करण्यात ही चाच पाळली बघा. खरं खोटं खरं खोटं सांगतात, प्रश्नाचे उत्तर देताना घावली. घावल्यावर महिला पोलिसांनी रेटली, हाणली की बोलती झाली. तिने जे सांगितलंय ती तुम्ही ऐकून थक्क होचाल आणि मी बी ऐकून थक्क झालेली. ती म्हणली, माझं खूप प्रेम होतं त्या मुलावर, जी मी शाळेत 9वीला 10वीला होती त्या त्या टायमापासून आमच्या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम होतं. 11वी 12वीत बी आम्ही दोघांनी लग्न करायचा विचार केला होता. पण माझ्या घरच्यांना माझ्या प्रेमाबद्दल समजल्यानंतर त्यांनी पटदिसनी हे अविनाशसोबत सोजवळ आहे, छान आहे आणि गुणी आहे, कमवता आहे म्हणून लग्न करून टाकलं. मुलगी झाली, 4 वर्षाचा संसार झाला. पण गेट टुगेदरला गेल्यानंतर माझ्या पहिल्या आठवणी जाग्या झाल्या, त्याच्या बी झाल्या. आणि त्याने असं मला सांगितलं की आपण दोघं पळून जाऊन लग्न करू. म्हणजे ही नवी नवरा सोडून मुलगी सोडून जायचं, त्यांनी बायको आणि 2 मुलं सोडून यायचं, ह्या दोघांनी लग्न करणार होते, असं त्यांचा प्लॅन ठरला होता. मग ती म्हणली विष आणलं म्हणली मी, आणि एक महिन्यापासून म्हणली त्या जेवणात मी थोडं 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 विष घालत होते. तो आजारी पडला म्हणली नवरा माझा, दवाखान्यात दोनदा तीनदा उलट्या सुद्धा त्याच्या होत होत्या म्हणून दोनदा तीनदा दवाखान्यातनं सासूनी सासऱ्याने आणला, स्वतः जायचा दवाखान्यात. पण म्हणली हे हळूहळू हळूहळू म्हणलं तो काय लवकर मरत नसतो ना, आम्हाला लवकरात लवकर लग्न करायचं होतं, मला माझ्या प्रियकरासोबत राहायचं होतं. बघा बायको, आज 4 वर्षाची लग्नाचा जोडीदार तो मुलगी खूप फुलात तिला सांभाळत होता, खूप छान छान खायला आणायचा, जीव लावायचा. मान्य आहे त्याला वेळ देणं होत नव्हतं, पण वेळ न देणं ह्याच्या मागं कारण आहे ते पैसा कमवणं. पैसा नसला आणि तुम्हाला जर नुसता वेळ दिला तर तुम्ही त्या वेळाचं काय करणार आहे? समजा तुमचा नवरा तुमच्यापाशी 24 तास बसला, सकाळपासून घरात संध्याकाळी घरात, तुम्हाला फिरायला नेलं, आज जर घरातनं बाहेर पडलं तर त्या गाडीला पेट्रोल लागतंय, फिरायला जिथं जायचं तिथं सामान घ्यायला पैसा लागतोय, खायला पैसा लागतोय, घरात आल्यावर माघारी पैसा लागतोय. सकाळी आपण हातरुणातून उठल्यापासून आपल्याला ज्या वस्तू लागते त्या कोलगेट आलं, साबण आलं, तेल आलं, किराणा आला, या सर्वांसाठी पैसा लागतोय. मग त्याने पैसा बी कमवायचा, तुम्हाला बी वेळ द्यायचा, हे चुकीचं आहे ना. शनिवार रविवार संडेलाही ठीक आहे वेळ दिलेला, सुट्टी दिवशी गेलेलं कुठं फिरायला, रोजच जर तुम्हाला धरून बसायचं त्याने पैसा कधी कमवायचा नवऱ्याने? आजकालच्या महिलांना कळत नाही, तो जीवाचा रान करून तुमच्यासाठी पैसा कमवतोय. पैसा कमवणं एवढं सोपं नाही, तुम्ही एक महिनाभर कमवाय जावं, तुम्हाला कळतंय कसं आहे ते पैसा कमवणं.
तो व्यावसायिक असू द्या किंवा तो नोकरीवाला असू द्या किंवा तो शेतकरी असू द्या, कोणत्या गोष्टीत सुख नाही आहे. त्यामुळं महिलांना किंवा बहिणींना माझं चांगलं हात जोडून सांगणं आहे, कृपया करून नवऱ्याला मारू नका. जो काळ स्त्रियांसाठी वाईट होता 30 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी, तो काळ फिरून आता चांगला आलाय. त्या चांगल्या काळाचं सोनं करा, त्याला साथ द्या, दोघे एकमेकाच्या जिद्दीनं उभा राहा आणि आपली स्वप्न पूर्ण करा. तर चला, कहाणीत आलो आपण. मग ती म्हणली लवकर नवरा मरायचा नाही थोड्या थोड्या विषाने, म्हणून तिनं अचानक एक दिवशी 10 ml विष त्याच्या जेवणात घातलं बघा. आणि ते ज्या दिवशी सकाळनं तो जेवला त्या दिवशी दुपारनं त्याला उलट्या आणि रक्ताच्या उलट्या पडायला लागल्या. तर 4 वाजता ते अविनाशने जीव सोडला. काय चूक होती अविनाशची? हिच्यासोबत लग्न करणं का हिच्यावर प्रेम करणं? हिला आज अरेंज मॅरेज झालं, लग्न झाल्यानंतर जर पूर्वीचा जोडीदार आठवत असेल किंवा अशा काही स्नेह, मी म्हणत नाही स्नेह संमेलन वाईट आहे, तुम्ही भेटा बोला, पण जिथल्या तिथं सोडून द्या ना. आपल्या नवीन संसाराची जी सुरुवात केलेली आहे त्याची गाडी आहे अशी चालू द्या ना. असं जीव तर जाणार नाही तर निरापराध्याचं. तर अविनाशचा जीव गेला, पोलिसांनी हिला पकडून नेली. आज ती 2 वर्षाची मुलगी अनाथ झालेली आहे. वडील व मृत्युमुखी पाडला, आज वडील वारला, आई जेलमध्ये गेली. मूळ कारण गेट टू गेदर होतं, त्यात भेटीगाठी झालेल्या. कुठपर्यंत आणि मित्राला आयुष्यात कुठपर्यंत जागा द्यायची किंवा फोन नंबर द्यायचं, कुठपर्यंत बोलायचं आपल्या बी हातात असतंय. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.